नमस्कार, आज आपण बनवणार आहोत कच्च्या केळीची भाजी. त्यासाठी लागणारं साहित्य पाहूया. इथे मी पाच कच्ची केळी घेतलेली आहेत. सालं काढून ना असे बारीक अशा फोडी करून घेतलेले आहेत आणि सालं काढून फोडी केल्या ना की लगेच पाण्यात टाकायचे आहेत, नाहीतर केळी एकदम काळी पडतात. आणि आपल्याला इथे ना एक मोठा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे, अर्धी वाटी ओलं खोबरं, चार चमचे फोडणीसाठी तेल, एक चमचा राई, दहा बारा कढीपत्त्याची पानं. इथे आहे ना मी चार पाच लसूण, अर्धा इंच आलं आणि चार पाच अशा हिरव्या मिरच्या अशा जाडसर अशा ठेचून घेतलेल्या आहे. हिरव्या मिरच्या आहेत ना आपल्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. दोन चिमूट हिंग, एक चमचा हळद, बारीक चिरलेली कोथिंबीर, चवीपुरतं मीठ. गॅसवर एक मी भांडं तापत ठेवलेलं आहे, ते आता आपलं तापलेलं आहे. त्यात आपण आहेत ना चार चमचे तेल टाकून घेऊया. तेल ना छान असं गरम करून घ्यायचं आहे. तेल चांगलं तापलेलं आहे, त्यात आपण राई टाकून घेऊया. राई छान ना अशी तडतडू द्यायची आहे. राई तडतडली ना का आपण दोन चिमूट एवढा हिंग घालून घ्यायचा आहे. कढीपत्ता, आलं लसूणची पेस्ट थोडी ना अशी तेलावरती परतून घ्यायची आहे. आता आपली आला लसूणची पेस्ट आहे ना छान अशी परतून झालेली आहे. आता आपण ना यात बारीक चिरलेला कांदा टाकून घेऊया. तो पण ना छान नरम होईपर्यंत ना परतून घ्यायचा आहे.
आता आपला कांदा पण छान असा परतून झालेला आहे. आता आपण यात ना एक चमचा हळद टाकून घेऊया. हळद पण ना अशी थोडीशी आपण ना तेलावरती परतून घेऊया. आता आपण यात ना केळी टाकून घेऊया. आता आपण केळी असे थोडी परतून घेऊया. आता आपण ना चवीपुरतं मीठ घालून घेऊया. परत एकदा ना व्यवस्थित अशी परतून घेऊया. आता आपली केळी छान अशी परतून झालेली आहे. यात आपण ना एकदम थोडं असं पाणी टाकायचं आहे. आता आपण यावरती झाकण ठेवूया आणि एकदम बारीक गॅस करून आहे ना पाच मिनिटं एक वाफ काढून घेऊया. आता आपली पाच मिनिटं झालेली आहेत. आता आपण भाजी उघडून बघूया. परत एकदा आहे ना आपण अशी व्यवस्थित परतून घेऊया. आता आपली व्यवस्थित अशी भाजी मिक्स करून झालेली आहे. आता परत आहे ना आपण झाकण ठेवून आहे ना पाच मिनिटं वाफवून घेऊया. आता आपली परत ना पाच मिनिटं झालेली आहे. आता आपली भाजी छान अशी शिजलेली आहे. आता यात आपण ना ओलं खोबरं टाकून घेऊया. आणि थोडीशी कोथिंबीर टाकूया. आणि परत एकदा आहे ना व्यवस्थित अशी मिक्स करून घेऊया. अशा प्रकारे आपली आहे ना कच्च्या केळ्याची भाजी तयार आहे. आता आपण ना गॅस बंद करून घेऊया.
अशा प्रकारे केळ्याची भाजी तुम्ही नक्की करून पहा, तुम्हाला आवडेल आणि कशी झाली ती कमेंट करून सांगायला विसरू नका. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.